jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अहिल्यानगर ते वडाळा भैरोबा या महामार्गाच्या दुरुस्तीचे आदेश देण्यात आले आहेत. या रस्त्याच्या कामांसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवराजेंद्र भोसले यांनी थेट अर्थमंत्री अजित पवार यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली आहे. या रस्त्याची दुरवस्था आणि नागरिकांना होणारा प्रचंड त्रास पाहता आमदार विठ्ठल लंघे व भाजप जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी मुंबई मंत्रालयात प्रत्यक्ष भेट घेऊन मंत्रालयाचे लक्ष वेधले. अकोले तालुक्यातील देवठाण येथे एका तीन वर्षीय बालिकेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी सायंकाळी घडली. कविता लहानू गांगड असे मृत्युमुखी पडलेल्या मुलीचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की लहानू गांगड हे कुटुंब देवठाण शिवारातील हिवरगाव रस्त्यावर राहते आणि एका शेतकऱ्याकडे जमीन वाट्याने कसत आहे. मंगळवारी सायंकाळी लहानू गांगड शेतात गेले होते तर आई घरात होती. मुलगी घराबाहेरील अंगणात एकटीच खेळत असताना सायंकाळी साडेसहा ते पावणे सातच्या सुमारास अंधाराचा फायदा घेऊन बिबट्याने तिला उचलून नेले. संगमनेर तालुक्यातील तळेगाव तिघे परिसरातील शेतकऱ्यांनी यंदा मोठ्या प्रमाणात कांदा पिकांची लागवड केली. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी निर्माण झालेल्या ढगाळ आणि पावसाळी वातावरणामुळे कांदा पिकांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाला. त्यामुळे राजेंद्र लक्ष्मण दिघे या तरुण शेतकऱ्याने दीड एकर क्षेत्रातील कांदा पिकांवर रोटावेटर फिरवला. करपा रोगाच्या प्रादुर्भावाने कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाले आहे. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील एक हजार तीनशे चव्वेचाळीस गावातील खरीप पिके फळबागांची अतोनात हानी झाली. शेतात पाणीच पाणी झाल्याने रखडलेले पंचनामे पूर्ण झाल्यानंतर नुकसानीचा अंतिम अहवाल शासनाला पाठवण्यात आला आहे. जिल्ह्यातील सहा लाख सव्वीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर क्षेत्रावरील पिके फळबागांची तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान झाले आहे. आठ लाख तीस हजार सहाशे सदोतीस शेतकऱ्यांना त्यांचा आर्थिक फटका बसला आहे. नुकसान भरपाई अदा करण्यासाठी आठशे ऐंशी कोटी पंधरा लाख नव्वद हजार रुपयांचा निधी अपेक्षित असल्याचा अहवाल जिल्हा प्रशासनाने शासनाला पाठवला आहे. त्यामुळे बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पारनेर बसस्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ अनधिकृत वाहनांची वाढती वर्दळ प्रवाशांसाठी त्रासदायक ठरत आहे. बसस्थानक परिसरात थेट प्रवेशद्वारावर उभ्या राहणाऱ्या खाजगी वाहनांमुळे एस टी बसेसनाही मार्ग काढण्यात अडचणी निर्माण होत असून प्रवाशांना सुरक्षितपणे बसकडे पोहोचण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागत आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यात अवघ्या पाथर्डी तालुक्यात तीनशे अठ्याहत्तर घरांची पडझड, एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या घरात पाणी घुसले, बत्तीस जनावरांचा मृत्यू झाला तर एकशे छत्तीस जनावरे पुराच्या पाण्यात वाहून गेली आहेत. तर एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे बत्तीस एकर जमिनींवरील पिकांचे नुकसान झाल्याचा अहवाल पाठवला आहे. तालुक्यातील एक लाख सात हजार शेतकऱ्यांनी एकशे सात कोटी ब्याऐंशी लाख रुपयांच्या नुकसान भरपाईची मागणी सरकारकडे केली आहे. याबाबत तहसील कार्यालयात झालेल्या बैठकीत तालुक्यात पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेण्यात आला. राहता तालुक्यातील बहुचर्चित ग्रो मोअर कंपनी गैरव्यवहार प्रकरणात मोठी कारवाई झाली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी भूपेंद्र राजाराम सावळे वय सत्तावीस राहणार श्री कृष्णनगर पाथर्डी यांच्या विरोधात तब्बल एक हजार पानी दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी हे दोषारोपपत्र राहता न्यायालयात दाखल केले असून या गुन्ह्यात तब्बल सातशे तेवीस कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचं उघड झालं आहे. श्रीरामपूर तालुक्यातील ट्रॅक्टर व टेलरची चोरी करणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. त्यांच्याकडून दोन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यात घेतलेल्या संशयितांमध्ये भागवत निवृत्ती ताके, समाधान शाहूराव मिसाळ आणि सिद्धार्थ रमेश डुकरे यांचा समावेश आहे. महापालिकेच्या निष्क्रियतेमुळे आणि स्वच्छता विभागाच्या गलथान कारभारामुळे एका तरुणाने स्वतः बारा लाख रुपये खर्च करून ट्रॅक्टर विकत घेतला आहे. वारंवार तक्रारी करूनही कचरा उचलला जात नसल्याने परिसरातील नागरिकांच्या सोयीसाठी त्याने ही जबाबदारी स्वतःवर घेतली आहे. महापालिका स्वच्छ शहराचे दावे करत असताना नागरिकांना स्वतःच स्वच्छतेची काळजी घ्यावी लागत आहे. कर भरूनही सेवा न मिळणे नागरिकांची दुहेरी शिक्षा ठरत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.